पण सहा प्राचीन भारतीय तत्वज्ञान आहे, त्याच्यात पूर्वमीमांसा माझ्याकडे दिलेला आहे. मग जसं मला जमेल तसं मी त्याच्याबद्दल बोलायचा प्रयत्न करतो.
बरोबर.
पूर्वमीमांसा. आता वेदांताचे प्रामाण्य जे आत्म्याचे आणि अमरत्व मानणारे जे सहा प्रकार आहेत त्याच्यापैकी हे एक प्रकार आहे. तर धार्मिक कर्म हा विषय वेदाच्या ज्या पूर्व भागामध्ये प्रतिपादन केला आहे त्याला मीमांसा ज्या दर्शनात केला आहे त्यास पूर्वमीमांसा असे म्हणतात. म्हणजे व्याख्या आहे त्याची, लिहायची जर असेल लिहून देईल किंवा मग समजून घ्या. आणि जो पूर्व भाग आहे याचा पूर्व भाग हा मोठा विस्तारित आहे, म्हणजे व्यापक आहे. आणि जो उत्तर मीमांसा आहे तो छोटा आहे, पण छोटा आहे पण तो वेदांत आहे आणि उपनिषद आहे, म्हणजे त्याचा अर्थ त्याचाही खोलच आहे, पण ते व्यापकाच्या दृष्टीने मोठा आहे, पण त्याला सांगताना छोटा सांगितलेला आहे. आणि अजून वेदांत असे म्हणतात. आणि मीमांसा कशाला म्हणतात? शब्द आला पूर्व मीमांसा, तर मग मीमांसा कशाला म्हणतात? पाणिनीच्या व्याकरणाप्रमाणे मीमांसा म्हणजे पूजित विचार, पूजित विचार म्हणजे पूजित विचार म्हणजे तर्कशुद्ध विचार. आता तर्कशुद्ध विचार म्हणजे काय? आपल्याला मॅडमने जर एखादा काही आपल्याला जे आपल्या हलंत्यम सूत्र आहे ते जर आपण मॅडमने सांगितलं, ते तसं तसं जर आपण ग्रहण केलं त्याच्यात न शंका बाळगता, तर ते होतं तर्क शुद्ध शुद्ध हे शुद्ध मीमांसा. आणि तर्कशुद्ध म्हणजे काय? मॅडमने आपल्याला एखादी गोष्ट सांगितली तर ते आपण न ऐकता हे असं का झालं, तर आता गमगच्छती म्हणजे पहिला धातू आहे आपला भांडारकरच्या पुस्तकात, गमाचा गच्छ कस काय झाला हे विचारण्यापेक्षा सर जर मॅडम मला सांगितलं गमगच्छती म्हणजे जाणे तर जाणे, हे जे ऐकणे ते म्हणजे शुद्ध मीमांसा. आणि जर आपण नाही म्हणलं गमत झालंच कसं काय, जिथं का प्रश्न मानतो तिथं तर्कशुद्ध तर्क होतो, मग त्याला तर्कमीमांसा म्हणतात. मग जिथं तर्कशुद्ध विचार आहे त्याला मीमांसा म्हणतात. आता मीमांसाचे दोन प्रकार आहेत, पूर्वमीमांसा आणि उत्तरमीमांसा, ते सांगितले आहे पहिले. आणि या शास्त्रात सर्वात प्राचीन दोन ग्रंथ आपल्याला उपलब्ध आहेत, त्यांनी ते लिहिले आहेत, जैमिनी आणि बादरायण ते लिहिले आहेत. आणि जे जैमिनी व बादरायण हे दोन्ही ग्रंथ सूत्र पद्धतीने लिहिले आहेत. आता सूत्र पद्धत म्हणजे कसं, त्याच्यात वायुपुराणात एक श्लोक आलेला आहे, अल्पाक्षरम असंदिग्ध सारस्वत विश्वतोमुखम अस्तोभम अनवद्यंच सूत्र सूत्र विदो विदू, म्हणजे वायुपुराणात श्लोक आलेला आहे, 18 पुराणात लेख वायुपुराणात त्याच्यात आलेला आहे. तर कमी अक्षरात जास्त सारस्वत निरंतरता अशा अर्थ सांगणाऱ्या अक्षरात सूत्र असे म्हणतात. म्हणजे भलं मोठं सूत्र आहे. आता जे आपल्या तुल्यस्य प्रयत्न मॅडमनी शिकवलेलं होतं त्याच्यात लई मोठं आहे ते, पण एका शब्दात त्याचा सर्व काय सार मांडलेला होता, त्याला मग सूत्र म्हणतात. मग असं त्या सूत्र म्हणतात. आणि पूर्वमीमांसेत आणि पूर्वमीमांसेलाच त्याचे अजून दोन उपनाव आहेत, म्हणजे निकनेम म्हणतात आपल्या इंग्लिशमध्ये, धर्ममीमांसा आणि कर्ममीमांसा असे दोन नाव आहेत त्याला. आणि पूर्वमीमांसा व उत्तरमीमांसा हे दोन्ही एकच शास्त्र आहे, पूर्व आणि उत्तर हे दोन्ही एकच आहे असं मानतात सगळे. पण हे प्रचलित म्हणजे पूर्वीपासूनच ते काय प्रचलित आहे, पण याच्या उत्तर उलट मीमांसा म्हणजे दोन भिन्न शास्त्रे होतात असे आपले स्पष्ट मत आद्य शंकराचार्यांनी यांनी मांडलेले आहे.
हे पहिल्यापासून असं मानलेलं आहे की दोन्ही समानच आहे, पण जे शंकराचार्य आहेत त्यांनी असं त्याच्या उलट सांगितलेलं आहे की हे दोन्ही शास्त्र काय वेगवेगळे आहेत, असं स्पष्ट मत त्यांनी केलेलं आहे. आणि ते कोणत्या ग्रंथात लिहिलेलं आहे त्यांनी? शारीरिक भाष्य नामक उत्तरमीमांसेच्या प्रथम सूत्राच्या भाष्यात त्यांनी काय केलेलं आहे, जे आग्रहाने मांडलेले आहे. म्हणजे ते आता हे घ्याच तुम्ही असं त्यांनी काय केलं आहे, मांडलेलं आहे. तर जैमिनीच्या पूर्वमीमांसेत आध्यात्मिक तत्त्वज्ञान किंवा सत्ताशास्त्र मांडलेले नाही, परंतु ज्ञानाचे प्रमाण हे सांगण्याकरिता ज्ञानाच्या साधनाचा अर्थात प्रमाणाचा संक्षेपणे निर्देश करून वेद हेच धर्मप्रमाण, शब्दप्रमाण हे धर्मज्ञानाचे प्रमाण आहे असे सांगितले आहे. म्हणजे जे आपले हे आहेत पूर्वमीमांसा आहे ते कशासाठी वापरले, ज्ञानाचे प्रमाण सांगण्याकरिता आणि ज्ञानाच्या साधनांचा अर्थात प्रमाणांचा संक्षेपाने, संक्षेपाने म्हणजे विस्तृतपणे निर्देश करून वेद हेच प्रमाण आहे. आता वेद हेच प्रमाण म्हणजे आपण जे वेद शिकतो, आता जे आपले पूर्वपासून आलेले आपले म्हणजे वेद ऋषी सांगतात त्याचा आपण प्रमाण मानतो, मग तेच आपण मानतो म्हणून मग काय सांगितले. आणि काही आता जे तुमचं नास्तिक आहे, नास्तिकवाला, आणि त्याच्यात त्यांच्या कोणाचा असेल ते याच्यात जे आता यो जो पूर्वमीमांसा आहे याच्यात आस्तिक आहेत, म्हणजे ते काय करतात, वेदाला मानतात, पण नास्तिकमध्ये काय करतात, मानत नाही. जे मानत नाही त्यांनाच नास्तिक म्हणतात आणि जे मानतात त्यांना आस्तिक म्हणतात. म्हणजे शॉर्टकट सांगतोय कारण की माझा विषय नाही म्हणून. आणि मुख्यतः कर्मकांडाची व्यवस्थित मांडणी आणि वेदवाक्याचा अर्थाची मीमांसा कशी करावी आणि व्याख्याता शब्दार्थाचे व वाक्यार्थाचे कोणते नियम लक्षात घ्या हे मुख्यतः पूर्वमीमांसात सांगितले आहे. तर मुख्य काय सांगितले पूर्वमीमांसेत, शब्दाचे किंवा वाक्याचे अर्थाची मीमांसा कशी करावी हे मुख्यतः पूर्वमीमांसेत सांगितलेले आहे. आणि हे दोन तत्वज्ञान पूर्वमीमांसेत तत्वज्ञान हे मुख्यतः.